प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
लोहा विधानसभा मतदारसंघातील अनेक गावांमध्ये अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. या घटनेमुळे अनेक गावांचा संपर्क तुटला असून नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या गंभीर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी तातडीने गुंडा, लिंडा, हाळदा, काटकळंबा, कौठा यासह अनेक बाधित गावां यावेळी त्यांनी पूरग्रस्त नागरिकांशी संवाद साधून त्यांना धीर दिला. अनेक ठिकाणी घरांमध्ये पाणी शिरले असून शेतीचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या ढगफुटी संदर्भात आमदार चिखलीकर यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधून परिस्थितीची माहिती दिली. मुख्यमंत्र्यांनी तातडीने मदतकार्य सुरू करण्याचे निर्देश दिले असून शासनस्तरावरून सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले आहे. ढगफुटीमुळे बाधित झालेल्या गावांमध्ये नंदनवन चिखली, सावळेश्वर, औराळ, मंगलसावंगी, दाताळा, आलेगाव, शिराढोण, दिंडा, गुंडा, कौठा, बारूळ, तेलूर, येलूर, काटकळंबा, लाडका यासह अनेक गावांचा समावेश आहे. या गावांमध्ये घरांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. यावेळी प्रशासकीय पातळीवर तहसीलदार रामेश्वर गोरे, मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक आदी अधिकारी उपस्थित होते. त्यांनी नुकसानीचा प्राथमिक अंदाज घेऊन तातडीने पंचनामे सुरू करण्याचे आश्वासन दिले. या संकटातून नागरिकांना बाहेर काढण्यासाठी प्रशासन युद्धपातळीवर काम करत आहे.
कंधार आणि लोहा तालुक्यासह जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी होत आहे. अक्षरशः ढगफुटीचा प्रकार या ठिकाणी झालेला आहे. आपण हे सगळं दृश्य सगळं पाहू शकतो आणि सगळ्यांना माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की घराच्या बाहेर कोणी पडू नये. नदीकाठच्या लोकांचं स्थलांतर गावकऱ्यांनी स्वतः करावं. शासन त्याच्यासाठी अग्रेसिव्ह आहेत. आताच राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचं माझं बोलणं झालेलं आहे. त्यांनी माननीय जिल्हाधिकारी, माननीय तहसीलदार आणि सर्व यंत्रणेला सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं सर्व नागरिकांना, सर्व गावकऱ्यांना हात जोडून विनंती आहे की घराच्या बाहेर पडू नका. नदीकाठच्या लोकांना चांगल्या सुरक्षित जागे आपण स्वतः पुढाकार घेऊन हलवा. जनावरं सोडू नका आणि शाळा बंद करण्याच्या सूचना माननीय शिक्षणाधिकारी देत आहेत, तेव्हा शाळेमध्ये मुले पाठवू नका, अशा पद्धतीची विनंती माझी आपल्या माध्यमातून सर्वांना.
हो, इथे प्रचंड पाऊस झालाय, ढगफुटीच झाली. हा हो हो.
छत्री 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 वरी कर म्हणा छत्री.
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.